Welcome मैत्रिणींनो, कशा आहेत तुम्ही? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आशा करते सर्व ठीक आहेत. आज आपण प्रिन्सेस कट ब्लाऊजला पायपिंग कशी करायची हे स्टेप बाय स्टेप शिकणार आहोत. त्यासाठी महत्त्वाच्या महत्त्वाच्या टिप्स काही स्किप करू नका. अगदी सरळ आणि सोप्या पद्धतीत मी सांगितलेलं आहे. दीड इंचाच्या दहा इंच लांबीच्या आणि दीड इंच रुंदीच्या मी तीन पट्ट्या घेतलेल्या आहेत आणि त्या स्टिचिंग करून हाफ इंच फोल्ड करून ब्लाऊजला स्टिचिंग केलेली आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता आणि सविस्तर व्यवस्थित ब्लाऊज फिनिशिंगमध्ये पट्टी स्टिचिंग करून घ्यायची आहे. मला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक केल्याने तयार झालेला नवीन डिझाईनचा व्हिडिओ अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि चालू व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका. स्टिचिंग केलेल्या पट्टीमध्ये उरलेला कापड आपल्याला गोल करून घ्यायचा आहे व्यवस्थित फिनिशिंगमध्ये आणि आपल्याला त्या स्टिचिंग शिलाईवर पायपिंग व्यवस्थित येईल असा गोलमध्ये बसेल असा आपल्याला टिप टाकायची आहे. ही शेवटची टिप आपल्याला व्यवस्थित बघायची आहे. पायपिंग आपल्याला व्यवस्थित हाताने गोल करायचा आहे आणि कटिंगमध्ये घेत कटिंगमध्ये उरलेला कापड आपल्याला स्टिचिंग केलेल्या पट्टीमध्ये गोल करायचा आहे, म्हणजेच आपला पायपिंग तयार होतो आणि साईडनं आपल्याला टीप व्यवस्थित घ्यायची आहे, म्हणजेच आपला पायपिंग व्यवस्थित बसेल. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता फिनिशिंगमध्ये पायपिंग आपला तयार आहे. तर मैत्रिणींनो, व्हिडिओमध्ये बघू शकता तुम्ही फिनिशिंगमध्ये पायपिंग आपला तयार आहे. कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा आणि काही अडचण आल्यास कमेंटमध्ये नक्की विचारा. तोपर्यंत बाय बाय, भेटू पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. काळजी घ्या, टेक केअर.